ए ईश्वरी, ए काहून बसली ग तू?
दादा.
हा?
दादा.
दादासोबत बसली होती. आणि दादा कुठे? हा? तिकडं? तिकडं आहे दादा. आवाज दे दादाला.
दादा.
दे आवाज.
दादा.
दे ना अजून.
दादा.
ए आरुष, इकडे ये, चल चल. ईश्वरी बोलायली, ईश्वरी. बॉटलमध्ये काय आहे ग? बॉटलमध्ये काय आहे? काय आहे बॉटलमध्ये? त्या बॉटलमध्ये काय आणलं होतं? हं? पाणी कोण आणलं होतं? हां, कोण आणलं होतं? तूच आणलं होतं? बाप. आमच्या video ला लाईक करा, सबस्क्राईब करा म्हण. चांगलं म्हण की आमच्या video ला सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा म्हण. हे दादा आला पाय दादा. हा
<laughs>
म्हण, आमच्या video ला लाईक करा, सबस्क्राईब करा म्हण.
आमच्या video ला लाईक करा, सबस्क्राईब करा.
हां, आलं का आता?
थोडासा पप्पा.
काय थोडंसं आहेस? पाणी का?
हा.
आणि तुम्ही काय खेळत होते रे आता?
बाई खेळत होती मी ना.
आणि तू काय करत होता?
तिकडं रोप देऊ लागला.
रोप देऊ लागला. बर बर. ए झाकड काय करायली? बुजून जाईल ना मातीमध्ये. काय नाही. तू घुबडी आहे म्हणा, घुबडी. घुबडी आहे ना? कोण?
मी.
तू घुबडी आहे. आणि दादा?
दादू बी आहे घुबडी.
होय रे आरुष?
नऊ.
तू घुबडा आहे?
नऊ.
नो. पागल? कोण पागल आहे का?
दादा.
इकडे बघ. बघ.
दादा.
तोंडाला काय माती लावली? तोंडाला माती लावली ना? हां, ते आरुष पाहू दे, तो तोंड कसं दिसायला रे? काय तोंड केलं रे ते माकडावानी.
हे बघा, मी बिबला माकसाठी.
तू माकड आहे का बाई?
हा.
बर.
मला माकड बनवा ना.
तुला माकड बनवायचं?
हा. हे बघा, माती झाली याच्यात.
बर. तुमच्या दोघायला माकड बनवतो. हा, हम्म? दुसऱ्या video मध्ये हा माकड बनवू आपण. हां.
मी.
हां.